1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं, मात्र 1948मध्ये जन्म झाला एका अशा बालकाचा ज्याच्या आयुष्याचं आध्यात्मिक रहस्य त्याच्यासमोर लवकरच उलगडणार होतं. थिरुवनंतपुरममधल्या एका मुस्लिम कुटुंबात जन्माला आलेल्या या मुलाचं नाव होतं मुमताज अली खान. मात्र 9 वर्षांचा असतानाच त्याला एक अत्यंत अद्भुत असा एक आध्यात्मिक अनुभव आला. घरातल्या अंगणात संध्याकाळचा मुमताज खेळत होता. अंधार पडत चालला होता, तेव्हा अंगणातल्या एका कोपऱ्यातल्या झाडाखाली एक माणूस उभा असलेला त्याला दिसला. तो माणूस त्याला स्वतःच्या दिशेनं बोलवत होता. ह्या माणसाला मुमताजने पूर्वी कधीच बघितलं नव्हतं. या माणसाचे केस लांब आणि घनदाट होते. त्याने कमरेभोवती फक्त एक छोटासा कपडा बांधला होता. हातात कमंडलू होता. स्वतःच्याही नकळत मुमताज त्या माणसाच्या दिशेनं चालत गेला. त्याला त्या माणसाची भीतीसुद्धा वाटत होती, मात्र आपले पाय तरीही त्या दिशेने का खेचले जात आहेत हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. जेव्हा मुमताज त्या माणसाच्या अगदी जवळ जाऊन पोचला तेव्हा त्या माणसाने मुमताजच्या छातीवर हात ठेवला आणि हसत त्याला विचारलं, बेटा कुछ याद आया? आणि त्या क्षणापासून मुमताजचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. कोण होता तो माणूस? त्याने अशी कोणती अद्भुत जादू केली होती? यापूर्वी कधीही न पाहिलेला माणूस अचानकपणे त्याच्या अंगणात कसा काय उभा राहिला? आणि तो मुमताजला कुछ याद आया असं का विचारत होता? मुमताजच्या आध्यात्मिक आयुष्यात पुढे काय वाढून ठेवलं होतं? ही सगळी गोष्ट आपण जाणून घेणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. त्या माणसाने मुमताजच्या छातीवर हात ठेवताच मुमताजला आपल्या छातीतनं एक संवेदना निर्माण झाल्याची जाणीव झाली. मात्र ही संवेदना अतिशय सुखद होती, आध्यात्मिक होती. आपण एखाद्या तंद्रीत जातो आहोत असं त्याला वाटू लागलं. तंद्रीत गेलेल्या मुमताजला त्या योगीने पुन्हा एकदा विचारलं, बेटा कुछ याद आया? तेव्हा मुमताजने दचकून त्याच्याकडे पाहिलं. हा माणूस अनोळखी असला तरी आपल्याला हा ओळखीचा का वाटतोय? याची आपल्याला भीती का वाटत नाहीये? असे सगळे प्रश्न 9 वर्षाच्या मुमताजच्या मनासमोर उभे राहिले. मात्र तरीही त्याने त्या माणसाला उत्तर दिलं, नाही, कुछ याद नहीं आया. त्यावर हसून तो योगी त्याला म्हणाला, ठीक है, अभी जाओ, बाद में आना. योगीची आज्ञा झाल्या झाल्या पुन्हा एकदा तंद्रीत असल्यासारखा मुमताज स्वतःच्या घराच्या दिशेनं निघाला आणि उंबरठ्यावर पोचून त्यानं वळून त्या योगीच्या दिशेनं पाहिलं तर तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. योगी जणू हवेत विरल्यासारखा गायब झाला होता.
मुमताज धावत घराच्या आत गेला. त्याची अम्मी त्याच्या आवडीची फिश करी बनवत होती. मुमताज आईजवळ गेला आणि घाईघाईनं तिला सांगण्याचा प्रयत्न करू लागला की आत्ताच मला एक खूप चमत्कारिक अनुभव आलाय, विचित्र अनुभव आलाय. मात्र त्याने बोलण्याचा प्रयत्न करत असताना त्याला असं वाटू लागलं की आपली जीभ जणू कोणीतरी आतल्यात पकडून ठेवली आहे आणि त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. हा एक संकेत असावा असं त्याच्या लक्षात आलं की हा आध्यात्मिक अनुभव योग्य वेळ येईस्तोवर त्याने कोणालाही सांगायचा नाहीये. त्यामुळे प्रयत्न करून सुद्धा हा अनुभव तो कोणालाच सांगू शकला नाही. आणि त्या दिवसापासूनच एक अद्भुत मालिका सुरू झाली. रात्री बिछाण्यावर पडल्या पडल्या मुमताज विचार करत होता. आज घडलेल्या घटनेला आठवण्याचा प्रयत्न करत होता. जेव्हा त्या योगीने आपल्या छातीवर हात ठेवला तेव्हा कोणत्या प्रकारची संवेदना आपल्याला जाणवत होती हे तो आठवू लागताच ती संवेदना पुन्हा त्याच्या छातीत निर्माण झाली. आपल्या छातीतून एक प्रकारचा चंदेरी प्रकाश बाहेर पडतोय, तो खूप सुखद आहे, त्याने आपल्याला एक तंद्रीसारखं जाणवतंय, आपल्या मनातले विचार नाहीसे होत आहेत, एखाद्या ट्रान्समध्ये आपण जातोय, हे सगळं त्याच्या लक्षात येऊ लागलं. आणि त्या रात्रीपासून दररात्री मुमताज अशाच प्रकारे मेडिटेशन करू लागला. त्याच्याही नकळत तो एका ट्रान्समध्ये जाऊ लागला. त्या दिवसापासूनच मुमताजच्या आध्यात्मिक प्रवासाला अगदी लहानपणापासूनच गती मिळाली. शाळेमध्ये पुराव्यानिशी शिकवलं जाणारं विज्ञान, त्याचबरोबर रात्री येणारे हे एक चमत्कारिक अद्भुत अनुभव, या दोघांचा ताळमेळ काही लागत नव्हता. त्याचबरोबर आयुष्याचा अर्थ काय, आपण या पृथ्वीतलावर का आलो आहोत, त्या दिवशी आपल्यासोबत हा चमत्कारिक प्रकार कसा काय घडला, याच्यामागचं विज्ञान काय, हे सगळे प्रश्न मुमताजच्या मनात उद्भवू लागले. आणि हळूहळू जसा जसा तो मोठा होत गेला तसं तसं आपोआपच त्याच्या अवतीभोवती अनेक साधू संत येऊ लागले. अवचितपणे अनेक संतांशी त्याच्या भेटीगाठी होऊ लागल्या. एखाद्या मित्राच्या घरी आपण खेळायला गेलो आहोत आणि अचानक तिथे एखादे स्वामी आले, त्या निमित्ताने या स्वामींची भेट मुमताजशी झाली. किंवा एखाद्या मित्राने नकळत सांगता सांगता एखाद्या बाबांबद्दल मुमताजला सांगून द्यावं आणि मग मुमताज त्या बाबांना भेटायला जावा, असं घडू लागलं. किंवा मशिदीत गेल्या असताना बाहेर पडल्या पडल्या एखाद्या सूफी संताशी त्याची भेट व्हावी, अशा अनेक चमत्कारिक घटना घडू लागल्या. जणू कोणीतरी त्याला आध्यात्मिक मार्गावरती खेचून आणत होतं. कॉलेजमध्ये गेल्यावर जणू मुमताजला आध्यात्मिक अभ्यास करण्यासाठी मोकळं मैदानच मिळालं. शहरातल्या लायब्ररीमध्ये जे कृष्णमूर्ती, अद्वैत वेदांत, द्वैत अद्वैत, भगवद्गीतेचं आध्यात्मिक विश्लेषण अशा अनेक आध्यात्मिक विषयांचा अभ्यास तो करू लागला. मात्र तरुण वयात आयुष्याबद्दल, जगाबद्दल कन्फ्युजन वाटणार नाही असा माणूस जन्माला येणं विरळच. मुमताजसोबत देखील तेच झालं.
जेव्हा तो 14-15 वर्षाचा झाला तेव्हा या आध्यात्मिक जगाविषयी त्याच्या मनात एक प्रकारचं कन्फ्युजन निर्माण झालं. कारण अध्यात्माच्या वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्सबद्दल वेगवेगळ्या ऋषीमुनींचे आणि संतांचे वेगवेगळ्या थिअरीज होत्या. या थिअरीज खूपच कन्फ्युजिंग वाटायच्या. उदाहरणार्थ रमण महर्षींचं असं म्हणणं होतं की आपलं जे अनहत चक्र आहे, म्हणजेच जे हार्ट सेंटर आहे, ते आपल्या हृदयाच्या उजव्या बाजूला आहे. तर रामकृष्ण परमहंस यांचं म्हणणं होतं की हे अनहत चक्र जे आहे ते आपल्या हृदयाच्या डाव्या बाजूला आहे. याचबरोबर हठयोगाच्या अनेक पुस्तकांमध्ये असं दिलं गेलं होतं की अनहत चक्र हे हृदयाच्या अगदी सेंटरमध्ये, अगदी छातीच्या मधोमध असतं. जर अनहत चक्र खरंच आहे तर या वेगवेगळ्या साधू संतांचे वेगवेगळे विचार कसे? याचाच अर्थ कोणीतरी एक बरोबर आहे आणि बाकीचे चुकीचे आहेत. आता हे दोन योगी ज्यांनी एवढी आध्यात्मिक उंची गाठली आहे, या दोघांचं देखील एका छोट्याशा आध्यात्मिक कॉन्सेप्टबद्दल एकमत का नसावं? याचा अर्थ अध्यात्म खरंच आहे का? या ज्या सगळ्या कॉन्सेप्ट्स आहेत, आपल्या शरीरातले चक्र, मेडिटेशन, समाधी, युनिव्हर्सला कनेक्ट होणं, या सगळ्या गोष्टी खरंच आहेत का? का फक्त हे आपल्या कल्पनेचे खेळ आहेत? असे सगळे प्रश्न मनात असतानाच मुमताजला एका अद्भुत समाधी स्थानाबद्दल कळलं. समाधी थोटम. तिरुवनंतपुरममधल्या एका खूप नावाजलेल्या योगीनं तिथे जीवित समाधी घेतली होती. म्हणजे जिवंत असताना पद्मासनात बसून ते समाधी अवस्थेत गेले होते. तर या समाधी थोटममध्ये खूप शक्ती आहे असं अनेक संतांचं म्हणणं होतं. अनेक मोठमोठ्या माणसांनी तिथे येऊन मेडिटेशन केलेलं आणि त्यांना अनेक चमत्कारिक अनुभव आल्याचं मुमताजला कळलं. साहजिकच त्याच्याही मनात कुतूहलता निर्माण झाली की आपणही तिथे जावं आणि मेडिटेशन करावं आणि बघावं की काय आपल्याला एक्सपिरियन्सेस येत आहेत. मात्र 14-15 वर्षांच्या एका मुलाला घरापासून एवढ्या लांब, तेही एका समाधी स्थानावर रात्रीचं घरचे कसे काय जाऊ देतील? म्हणून मग मुमताजने घरी एक अर्धसत्य सांगितलं. मी एका ट्युशन टीचरच्या घरी गणित शिकायला चाललोय आणि त्यांचं घर आपल्या घरापासून खूप लांब असल्या कारणाने रात्री त्यांच्याचकडे थांबणार आहे आणि सकाळी पहाटे पहाटे मी परत बस पकडून घरी येईन, असं त्याने घरच्यांना सांगितलं आणि तो त्या ट्युशन टीचरच्या घरी गणित शिकायला गेला. गणिताचा क्लास संपला आणि त्याने ट्युशन टीचरला मी बस पकडून घरी जातो असं सांगितलं. ट्युशन टीचरच्या घरून तो निघाला आणि समाधी थोटममध्ये येऊन बसला. मध्यरात्रीची वेळ होती. समाधीच्या अवतीभवती सगळीकडे जंगल होतं. रात्रीची घनघोर शांतता होती. विचार करा, एका 14-15 वर्षाचा मुलगा एका समाधी स्थानावर एकटाच बसलाय मध्यरात्रीचा. लांबून कोल्हेकुई ऐकू येतेय, प्राण्यांचे आवाज येत आहेत. या सगळ्या वातावरणामध्ये मुमताज खरंच घाबरला. दिवसभराच्या धावपळीनं त्याला पेंग येऊ लागली आणि त्याच्याही नकळत तो त्या समाधीवरच डोकं ठेवून झोपी गेला.
मुमताजला जेव्हा जाग आली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की मध्यरात्र झालेली आहे आणि कोणीतरी गदागदा त्याचे पाय हलवतंय. जेव्हा त्यांनी डोळे उघडून समोर बघितलं तेव्हा तो अक्षरशः थक्क झाला. त्याच्या पायाखालची जमीनच हलली. त्याच्यासमोर एक अतिशय भयानक अकराळ विक्राळ दिसणारा असा एक माणूस बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक विक्षिप्त असं हास्य होतं. त्याचे पिवळे दात चमकत होते. अंगावर कपडा नव्हता. त्याच्या केसांच्या जटा झाल्या होत्या. मात्र एवढा कळकट आणि घाणेरडा दिसणारा हा माणूस असूनही त्याच्या अंगातनं एक वेगळाच सुगंध येत होता. मुमताजने घाबरून त्या माणसाला विचारलं की कोण आहात तुम्ही? त्या माणसाने हसून उत्तर दिलं, कोणी नाही, फक्त धूर आणि वाफ आहे मी. मी काय सांगतोय ते नीट ऐक. अनहद चक्र जे आहे ते वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी सापडलंय, त्यामुळे तू कन्फ्यूज होऊ नकोस. काही जणांना ते उजव्या बाजूला सापडलंय, काही जणांना डाव्या बाजूला सापडलंय. तुझं अनहद चक्र हे इथे आहे, असं म्हणून त्यांनी मुमताजच्या छातीच्या मधोमध हात ठेवला आणि पुन्हा एकदा मुमताजला तीच जाणीव झाली, तीच संवेदना, तोच प्रकाश त्याच्या छातीतनं बाहेर येतोय असं त्याला वाटू लागलं. तो माणूस पुन्हा जसा आला तसा जंगलाच्या दिशेनं जाऊ लागला आणि जाता जाता मागे वळून तो म्हणाला, तुझ्या आध्यात्मिक प्रवासात इकडे तिकडे भटकू नकोस, ही बाबाजींची ऑर्डर आहे. असं म्हणून तो माणूस जंगलात दिसेनासा झाला. त्या दिवशी मुमताजला आध्यात्मिक आयुष्याचं प्रूफ मिळालं होतं. ज्या गोष्टीबद्दल तो विचार मनातल्या मनात करत होता त्या गोष्टीचं उत्तर एक अनोळखी माणूस अचानकपणे त्याच्या समोर येऊन त्याला देतो. हे नेमकं कसं काय शक्य आहे? मात्र याच घटनेतून त्याला आध्यात्मिक आयुष्याबद्दलचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले होते. आध्यात्मिक आयुष्य खरंच असतं. आपल्या आतलं जे आयुष्य जे आहे, आध्यात्मिक आयुष्य हे या भौतिक जगापेक्षा जास्त खरं आहे याची खात्री त्या दिवशी मुमताजला पटली. मात्र आता त्याच्या मनासमोर प्रश्न निर्माण झाला की कोण आहेत हे बाबाजी, त्यांनी अशी ऑर्डर का दिली आहे आणि त्यांची काय इच्छा आहे की मी आध्यात्मिक मार्गावरती पुढे जात जावं. त्याला या बाबाजींना भेटण्याची तीव्र इच्छा अधिकाधिक वाढू लागली. त्याचबरोबर हिमालयात जाऊन योग करावा, योगशास्त्र शिकावं, भगवंताला शोधावं अशी तीव्र संवेदना त्यांच्या मनात निर्माण झाली. मात्र पुढे त्यांच्या आध्यात्मिक आयुष्यात अनेक चमत्कारिक अनुभव वाढून ठेवले होते याची कल्पना मुमताजला नव्हती. मुमताजच्या कहाणीत पुढे काय होतं ते आपण पुढच्या भागात जाणून घेणार आहोत. मात्र इथवर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर कमेंट्समध्ये तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी जाणवली असेल, पुन्हा एकदा तुमच्यामध्ये एक उत्साह निर्माण झाला असेल तर आजचा हा संडेचा रिचार्ज यशस्वी झाला असं मी समजेन. गुड नाईट, शुभरात्री.